नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर बघितलं असेल उद्या नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुमच्यावर बरखास्त होत असतील, तुमच्यावर भरभरून नवीन वर्षाच्या शुभेच्छा येत असतील. पण एवढं तर लक्षात ठेवा, जीवनामध्ये ज्या दिवशी तुमच्या सवयीमध्ये बदल करताल, जीवनामध्ये ज्या दिवशी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करताल, हेच तुमच्यासाठी नवीन वर्ष असेल, एवढं लक्षात ठेवा. जीवनामध्ये तुमच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे 2024 नाही, 2023 नाही, कोणतंही वर्ष असेल, हे बदलणारे वर्ष आहे. ते कॅलेंडर दरवर्षी बदलत असते, कॅलेंडर दरवर्षी बदलत असते. तुम्ही जीवनामध्ये तुमचे जे काही ध्येय आहेत ते बदलू नका. तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी, तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता. अभ्यासाला सुरुवात म्हणजे उद्याच नाही आहे, तुम्ही आजही करू शकता, ओके, परवाही करू शकता, पण जीवनामध्ये तुमचं ध्येय ठरवा आणि त्या ध्येय पूर्ण करण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी अभ्यासाला सुरुवात करा. नाही तर 31 आहे म्हणून दारूच्या दुकानात जाताल, तिथं बेवड्यासारखं पडत बसताल आणि मित्रांच्या नादीला लागून तुम्ही जर फिरायला गेले उद्याच्याला तर कुठंतरी गटारामध्ये जाऊन पडणार आहेत, कुठंतरी तुम्ही एखाद्या धबधब्याला जाताल आणि तिथं पडताल. मायबापाचे पूर्ण स्वप्न करण्यासाठी हे नवीन वर्ष काही नसतात. हे 31 जर बघितलं, 31 इंग्रजांना ठेवून दिलेलं आहे, हे इंग्रज लोकांचा कॅलेंडर आहे आणि त्याच्यानुसार आपण जर नवीन वर्ष साजरा करतोय, ठीक आहे, करा, काही हरकत नाही, पण नवीन वर्षामध्ये चांगल्या प्रकारे स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार करा, एवढं तर करा. नाही तर 31ला गेले कुठंतरी फिरायला, मौज मजा करायला, मायबापाला म्हणतो आपण कुठंतरी 31ला फिरायला गेलो, ह्या गोष्टी नका करू. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षात सांगा मायबापाला की माझे स्वप्न कोणते आहेत आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काय काय करणार आहे. एवढं सांगू नका की उद्या 31 आहे किंवा उद्या 1 जानेवारी आहे, मी कुठंतरी फिरायला चाललो, ह्या गोष्टी बंद करा. नवीन वर्ष आहे तर नवीन वर्षामध्ये कुठला तरी निर्धार करण्याचा प्रयत्न करा. स्वप्न पूर्ण करायचेत ना तर झटावं लागेल, कष्ट करावं लागतील, मेहनत घ्यावी लागेल. नक्की नवीन वर्षाचं आहे म्हणजे मी कुठंतरी फिरायला जाईल, कुठंतरी मौज मजा करायला जाईल, कोणाच्या मित्रासोबत पार्टीलाच जाईल. पार्टी करणं म्हणजे का 31 आहे का? 31 काय असतं? हे वर्ष संपलं आहे, या वर्षामध्ये ज्या मी चुका केल्या त्या पुढच्या वर्षी चुका झाल्या नाही पाहिजेत. आणि त्या जर चुका परत परत होत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीच नवीन वर्ष येणार नाही. नवीन वर्ष साजरा म्हणजेच काय, मागच्या चुका मी परत परत करणार नाही आणि त्या चुका टाळून माझ्या जीवनामध्ये चांगलं माझं जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी मी पुढे जाणार. एवढंच लक्षात ठेवा, हे नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षामध्ये तुम्हाला असं काही वाटत असेल तर तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या सवयीमध्ये बदल करा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ओके, हे नवीन वर्ष साजरा करण्यासाठी कुठेही फिरण्यासाठी गेलात तर विनाकारण तुम्ही म्हणता की मी फिरायला गेलो आणि तिकडे मित्रासोबत फिरत गेलो आणि दारू पिली आणि तिकडेच पडलो, असं नका करू. एवढंच करा, नवीन वर्षाचा चांगला संदेश लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. चांगला संदेश म्हणजेच काय की नवीन वर्षामध्ये मी चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि माझे ध्येय आणि माझे स्वप्न, माझ्या आईवडिलांचे स्वप्न हे मी पूर्ण करणार. हे मी काय करणार आहे, इथं पण घेणार आहे. पण म्हणतो ना आपण, कोणतं पण, की मी ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय माझ्या आयुष्यातला नवीन वर्ष कधीच येणार नाही, माझ्या आयुष्यातला 1 जानेवारी कधीच येणार नाही. कधी येणार? ज्या दिवशी माझं स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी माझं नवीन वर्षसुद्धा सुरू होईल. ओके, तुमची दिवाळीसुद्धा त्याच दिवशी असेल. आपण म्हणतो ना दिवाळी साजरी केली म्हणजे त्या दिवशी एवढा आनंदोत्सव असतो तुमचं ध्येय पूर्ण झाल्यावर. हे नवीन वर्ष तर काही नाही, सगळ्या जगाला माहीत होतं. आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजेच तुमच्या आईवडिलांचं ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्याच दिवशी तुमचं नववर्ष, तुमची दिवाळी, तुमचे सुख या सगळ्या गोष्टी त्याच दिवशी घडत असतात. ओके, तर या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील तर उद्याचा निश्चय तुम्ही चांगल्या प्रकारे करताल ही एवढी माझी आशा आहे आणि तुमचे स्वप्न लवकर पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.